नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण तर्क व अनुमान यावरील एक उदाहरण पाहणार आहोत. उदाहरण आहे, गायी व बदके यांच्या पायांची एकूण संख्या त्यांच्या डोक्यांच्या एकूण संख्येच्या दुपटीपेक्षा 48नी जास्त आहे, तर गायींची एकूण संख्या किती? ऑप्शन्स आहेत 24, 26, 48, 50. गायींची एकूण संख्या बरोबर एक्स मानू, बदकांची एकूण संख्या बरोबर वाय मानू, म्हणून गायी व बदके यांच्या डोक्यांची एकूण संख्या बरोबर एक्स अधिक वाय. गायी व बदके यांच्या पायांची एकूण संख्या बरोबर 4x अधिक 2y. गायीला 4 पाय, बदकाला 2 पाय, जे गायीचे पाय 4x आणि बदकांचे पाय 2y. 4x अधिक 2 पाय पायांची एकूण संख्या झाली. आता दिलेल्या अटीप्रमाणे काय येणार आहे? दोघांच्या पायांची एकूण संख्या डोक्यांच्या एकूण संख्येच्या दुपटीपेक्षा 48ने जास्त आहे, म्हणून 4x अधिक 2y बरोबर डोक्यांच्या संख्येची दुप्पट 2 कंसात x अधिक y, त्याच्यापेक्षाही 48ने जास्त आहे, अधिक 48. आता 2 इथं गुणल्यानंतर 2x अधिक 2y होईल, म्हणजे 4x अधिक 2y बरोबर 2x अधिक 2y अधिक 48. हे दोन्ही बाजूला 2y आहे, कॅन्सल होईल. हे 2x डाव्या बाजूला नंतर वजा होईल, म्हणजे 4x वजा 2x बरोबर 48, म्हणून 2x बरोबर 48. आता हे 2 इकडं भागिले होईल, म्हणजेच x बरोबर 48 भागिले 2 बरोबर 24, म्हणून x बरोबर 24. गायींची संख्या 24 असेल, ऑप्शन नंबर 1. पुढील उदाहरण तुमच्यासाठी आहे. एका टेबलावर त्रिकोणी व चौकोनी असे दोन प्रकारचे एकूण 29 पुठ्ठे आहेत. त्यांच्या कोनांची संख्या 100 आहे, तर त्यापैकी चौकोनी पुठ्ठे किती? ऑप्शन्स आहेत 14, 16, 13, 15. हे उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.